जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज आमच्या गावातील वैकुंठवासी हरिभक्त परायण विठोबा गेनबा साठे यांच्या 33व्या पुण्यदिनानिमित्त आपल्यापुढे त्यांच्याबद्दल मला माहीत असलेली माहिती विदित करण्यासाठी इथं उपस्थित आहे. आज न्हावरे येथे अखंड हरिनाम सोहळा त्या निमित्ताने होणार आहे व सकाळी प्रवचन प्रकाश काका रिजबूड आणि त्यानंतर कीर्तन सेवा हरिभक्त परायण नामदेव महाराज उर्फ दादा महाराज साठे यांचं होणार आहे, अशी वार्ता माझ्या कानी आली. या व्याख्यानाला सुरुवात करण्यापूर्वी मी माझे गुरु डॉक्टर कैलासवासी डॉक्टर अशोक कामत सर, अध्यक्ष नामदेव हिंदी अध्यासन पुणे विद्यापीठ, हे संत साहित्याचे थोर अभ्यासक होते, ज्यांचं काही दिवसापूर्वी गेल्या महिन्यामध्ये निधन झालं. आणि त्यानंतर माझे दुसरे गुरु डॉक्टर प्रभाकर ताकवले, मराठी विभाग अधिष्ठाता पुणे विद्यापीठ, यांचंही निधन काही दिवसापूर्वी झालं. आणि त्याचबरोबर पी. कुलकर्णी सर, माजी मुख्याध्यापक व आमचे गुरु श्री मल्लिकार्जुन विद्यालय न्हावरे यांचंही निधन याच वर्षात झालं. या माझ्या तिन्ही गुरुवर्यांना, ज्यांनी हिंदी मराठी साहित्याचा वारसा आम्हाला थोडाफार दिला, त्यांना आदरांजली वाहून मी माझ्या व्याख्यानाला सुरुवात करत आहे. या दिवशी वैकुंठ वासी हबप विठोबा गेनबा साठे यांच्याविषयी विचार व्यक्त करताना मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे. नावऱ्यामध्ये त्यांनी अखंड हरिनाम सप्ताहाचा सोहळ्याचा पाया घातला आणि तो अखंड हरिनाम सोहळा आजतागायत सुरू आहे. विठोबा गेनबा साठे यांना मी 65 वर्षापूर्वी पाहिलं तेव्हा महादेवाच्या मंदिराशेजारी त्यांचा वाडा, शेजारी दगडू गुरुवांचा वाडा, समोर बाबूराव निंबाळकर पाटलांचा वाडा, ज्यामध्ये भाटी, मुकुंद भाटी आपलं शिंपीकाम करायचे आणि त्या पलीकडे देशमुख भवनचा वाडा, अशी सगळी वारकरी पंथातली मंडळी या भागामध्ये महादेवाच्या मंदिराशेजारी राहत होती. या वेळेला या काळामध्ये विठोबा गेनबा साठे हरिभक्त परायण हे त्या काळामध्ये तरुणपणी 25-30 वयापर्यंत त्यांचं दुकानदारी चाललेली असायची, हे मी पाहिलं. आमचं दुकान म्हणजे कैलासवासी बाबूराव कोरेकर पाटील हे माझे वडील, मी त्यांच्याबरोबर दुकानदारी करत असायचो. आमचं दुकान हे महादेवाच्या मंदिरासमोर, त्यामुळे साठे मामांना मी रोज महादेवाच्या मंदिरामध्ये, मल्लिकार्जुन महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनाला येताना रोज पाहत असायचो. असं वैराग्यपूर्ण त्यांचं जीवन होतं. आणि या काळामध्ये त्यांच्याबरोबर जी मंडळी ज्यांनी या हरिभक्तीचा मळा फुलवला ती मंडळी म्हणजे सावित्रीबाई गुलाबराव कोरेकर, कैलासवासी नारायणराव दादा गुलाबराव कोरेकर, वैकुंठवासी मुकुंद भाटी, भाटीताई, महादू आबा गायकवाड, ही मंडळी आज कुणी आहेत नाही. दगडूदादा आनंदे म्हणजे सुतार आणि सखाराम मोरे हे नाभिक समाजातील एक ग्रस्त होते. अशा प्रकारची ही सर्व मंडळी या भक्तीचा मळा या न्हावरे गावामध्ये फुलवत असताना आम्ही लहान होतो, 10-15 वर्षाचं वय. या वयामधल्या मुलांनाही, माझ्या वयाच्या लोकांना ही मंडळी माहीत आहे. आणि त्यात विठोबा साठे म्हणजे साठे मामा हे यांची अपार भक्ती चाललेली असायची. 25-30 वय जरी झालं तरी त्यांनी लग्न वगैरे काही केलेलं नव्हतं. साठे महाराज हे थोर साठे परंपरेतल्या संत परंपरेत येतात, कारण नागरगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे ते साठे घराण्याचा थोर संत वारसा मला दिसून येतो. दादा महाराज साठे, त्यानंतर आत्ताच काही दिवसापूर्वी ज्यांचा वैकुंठवास झाला ते हबप सुरेश महाराज साठे, रामदास महाराज, शांताराम बापू म्हणजे ज्यांना संतराज महाराज या नावाने ओळखलं जातं, ही सर्व मंडळी नागरगावची. यापैकीच हे जे घर होतं विठोबा नामदेव साठे, गेनबा साठे यांचं परिवार काही काळापूर्वी, म्हणजे मला आठवत नाही पण त्यापूर्वी नागरगाववरून न्हावरे येथे स्थलांतरित झालं. त्याचबरोबर त्यांचे काका नामदेव साठे हेही न्हावऱ्यामध्ये स्थलांतरित झालेले होते. आणि अशा प्रकारे हे दोन्ही परिवार न्हावऱ्यामध्ये स्थायिक झालेलं मी माझ्याच लहानपणी पाहिलेलं आहे. अर्थात यांना वैराग्य आलेलं साठे मामांना, आणि आई आणि ते दोघेच घरी असायचे, वडील काही मला आठवत नाही. दुकानदारी करायचे, थोडीफार शेती होती ती पाहायचे. आणि अनेक लोकांनी त्यांना सांगितलं की मामा आता तुम्ही लग्न करा, परंतु वैराग्यमूर्ती असलेल्या या मामांना ते काही रुचत नसायचे. ते म्हणायचे, संसार करून कोण सुखी झाला? माझ्यापुढे तुकाराम महाराजांचं उदाहरण आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांनी प्रपंच केला, परंतु त्या प्रपंचामध्ये त्यांचं लक्ष कधीच लागलं. पत्नी गेली, मुलं बाळं गेली. सावकार असलेले संत तुकाराम महाराज दारिद्र्यामध्ये जीवन कंटत होते, पण विठ्ठल भक्ती रममाण होऊन जायचे. आणि मग ते जर सुखी झाले नाही तर मी कशासाठी लग्न करू? परंतु गावातल्या काही ज्येष्ठ मंडळींनी त्यांना आग्रह केला. त्याचबरोबर नामदेव साठे, शिवराम साठे परिवार जो त्यांच्या जवळचा होता त्यांनी आग्रह केला, आईचा आग्रह होता आणि पुढे ते विवाहबद्ध झाले. त्यांना दोन मुलं एक मुलगी झाली. त्यापैकी थोरले चिरंजीव शामराव हे आज हरिभक्त परायण आहेत, प्रवचन सेवा करत असतात. दुसरे चिरंजीव चंद्रकांत हेही या त्यांचा वारसा चालवत आहेत. आणि अशा प्रकारची दोन मुलं थोडी मोठी झाल्यानंतर त्यांना पुन्हा वैराग्य आलं. आणि हे वैराग्य आल्यानंतर त्यांनी मनाशी असं ठरवलं की म्हणे मिथ्या हा संसार माया भ्रांत, नरदेह तोही नाशवंत, आता आपण कासया व्यर्थ आयुष्य वाया दबडावे. आता त्यांना पुन्हा उपरती झाली, पुन्हा वैराग्य निर्माण झालं. संसारात मुलं बाळं झाली, परंतु गरिबी पाठ सोडत नव्हती. दुकानदारी बुडाली जशी तुकाराम महाराजांची बुडाली. आणि हे करत असताना वारंवार दुष्काळ पडायचे. 72चा दुष्काळ, 52 सालचा दुष्काळ, अनेक दुष्काळ या शिरूर तालुक्यामध्ये पडले. आणि त्या दुष्काळात मिळेल ते काम करून मामा आपला प्रपंच पुढे रेटत होते, परंतु त्यांचं मन संसारात लागत नव्हतं. आता मुलं दोन्ही थोडी मोठी फार होऊ लागलेली होती. पुढे आमच्या गावचे माजी सरपंच कैलासवासी आनंदराम आचार्य आणि अनेकांना कुठे ना कुठे नोकऱ्या दिल्या, जी दुर्बल घटक होते त्यात यांच्या दोन्ही मुलाला पुणे जिल्हा शिक्षण मंडळ या संस्थेमध्ये सेवेत दाखल केले आणि त्यांचं कुटुंब पुढे स्थिरतावर झालं. पण मामांचा वैराग्य काळ संपला नाही.
भीमातिरी मुळा मुठेच्या संगमाला, त्या अरण्यात बेटावर जाऊन बैसला, जैसा पिंजऱ्यातून शुक निघाला, जाऊन बैसला वृक्षावरी. आणि मामांची अशी तरा झाली, अवस्था झाली, त्यांचं मन रमेना. ते वाळके रांजणगाव बेट येथे असलेल्या संतराज महाराज यांचं जे समाधी स्थळ आहे, संतराज महाराज पवार हे नागरगावचे, त्यांचा वारसा सगळं त्या भागातल्या संतांच्या पुढे आहे, हरिभक्त परायण लोकांच्या पुढे आहे, कीर्तनकारांच्या पुढे आहे, प्रवचनकारांच्या पुढे आहे. आणि त्यांचाच वारसा चालवण्यासाठी ते या बेटावरती जाऊन बसले. काही काळ तपश्चर्या केली, पण त्यांच्या मुलांनी पुन्हा त्यांना घरी आणलं. आणि घरी आणल्यानंतर मामांचा प्रपंचात तर लक्ष नव्हतंच, परंतु त्यांनी ठरवलं की आपल्या गावामध्ये अशा प्रकारचा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा सुरू झाला पाहिजे. आणि त्यांनी केलेली सुरुवात आज तागायत तशीच चालू आहे. सद्गुरू सिद्धी सद्गुरू शांतीनाथ महाराज व वारकरी महामंडळाचे त्यावेळचे अध्यक्ष रामदास बाबा मनसुख यांच्या आशीर्वादानं हा सोहळा सुरू झाला, अखंड सोहळा सुरू झाला. त्यावेळेला ज्ञानेश्वर महाराजांचा सातशे त्यांच्या समाधी सोहळा त्यावेळेला चालू होता. त्याच काळामध्ये हा सोहळा सुरू झाला आणि इथे भक्तीचा मळा फुलला. आज अनेक भक्तकरी भक्तीमध्ये पारायण करणारी मंडळी इथं आहे. अनेक भक्त मंडळी या गावामध्ये न्हावऱ्यात चालू झाली आणि त्यांनी हा वारसा अखंड आजपर्यंत चालवलेला आहे. तेव्हा वैकुंठवासी हबप विठोबा गेनबा साठे उर्फ साठे मामा, सारं गाव त्यांना बाबुराव या नावाने ओळखतं आणि साठे मामा या नावाने ओळखतं. तर त्यांचा 33वा पुण्यदिन आज मुक्काम पोस्ट न्हावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथे साजरा होत आहे. आणि त्यानिमित्ताने मला जी काही थोडीफार त्यांच्या तरुणपणाची, माझ्यापेक्षा ते 15-20 वर्षांनी मोठे होते, परंतु आम्ही त्यांचं जीवनचरित्र लहानपणी जवळून पाहिलेलं असल्यामुळे या त्यांच्या 33व्या पुण्यदिनाच्या निमित्ताने त्यांना मी विनम्र अभिवादन करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.